जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. आणि आजचा आपला विषय आहे की आता 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना लागणार आहे, म्हणजे 30 तारखेला अमावस्या चालू होणार आहे, 1 तारखेला म्हणजे रविवारी संपणार आहे, 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तर मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र आहे. जसा श्रावण महिना असतो तसाच मार्गशीर्ष महिना आहे. आणि या महिन्यात आपल्याला खूप काही सेवा करायच्या आहेत, खूप काही पारायण करायचे आहेत, जेणेकरून आपले गुरु म्हणा किंवा महालक्ष्मी माता म्हणा यांचा आपल्यावर भरभरून आशीर्वाद राहील, म्हणून आपल्याला भरपूर काही सेवा करायच्या आहेत. तर त्या कोणत्या, त्याच्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवार किती आहेत तर त्याविषयीच आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्या गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या आपल्या गुरूंच्या म्हणा किंवा महालक्ष्मी मातेच्या म्हणा, कारण तुम्ही गुरुवार जरी करत नसतील, म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे जरी गुरुवार तुम्ही करत नसतील, पण गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार असतो, म्हणून त्या दिवशी कोणत्या सेवा करायच्या. आणि महालक्ष्मी मातेचे व्रत असल्यामुळे तर त्या दिवशी महालक्ष्मी मातेच्या कोणत्या सेवा करायच्या, तर त्याविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मार्गशीर्ष महिना म्हणजे 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होणार आहे. तर 5 तारखेला पहिला गुरुवार आहे, 12 तारखेला दुसरा गुरुवार आहे, 19 तारखेला तिसरा गुरुवार आहे आणि 26 तारखेला चौथा गुरुवार आहे. तर 26 तारखेला सफला एकादशी सुद्धा आहे. तर या महिन्यामध्ये फक्त 4 गुरुवार आलेले आहेत, म्हणून उद्यापन आपल्याला चौथ्या गुरुवारी करायचं असतं. तर त्याविषयी मी सुद्धा तुम्हाला माहिती सांगणार आहे की उद्यापन केव्हा करायचं, काय करायचं त्याविषयी सुद्धा. पण आता ह्या महिन्यामध्ये आलेले आहेत 4 गुरुवार, तर ते 4 गुरुवार आपल्याला महालक्ष्मी व्रताचे करायचे आहेत. आणि जे श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार करत असतील तर ते त्यांनी त्या त्या गुरुवारच्या दिवशी त्यांना ती सेवासुद्धा करायची आहे. आणि जे महालक्ष्मी मातेचे व्रत करत असतील तर त्यांनी ती सेवा म्हणजे दोघं सेवा त्यांना करावं लागणार आहे. पण एवढा आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांचे जे गुरुवार आहे ते त्यामध्ये धरले जाणार नाही. त्यांना सेवा करता येईल त्याची सेवा करावी लागतील सगळ्या, म्हणजे जे काही अध्याय वाचायचे असतात, तारक मंत्र म्हणायचा असतो, त्याच्यानंतर जपमाळ करायचे असतात 11, ते सगळं त्यांना करावं लागेल. पण तो गुरुवार ते धरला जाणार नाही महालक्ष्मीच्या व्रतामध्ये. तर ते गुरुवार त्यांना त्या दिवशी त्यांना पूजा वगैरे उपवास करावा लागेल, सेवा करावी लागतील, फक्त ते गुरुवार त्यांना पुढे धरावं लागतील, त्या दिवशी त्यांना उपवास करावा लागेल, पण तो गुरुवार त्यांचा धरला जाणार नाही. तर अशा प्रकारे हे 4 गुरुवार आपल्याला महालक्ष्मी मातेच्या सेवा करायच्या आहेत. त्याच्यानंतर आपले जे गुरु असतात तर त्यांची आपल्याला सेवा करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी सांगेल की गुरुवार असल्यामुळे आपण नित्य सेवा करतो, म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण जप करत असतो.
तर आपल्या गुरूंची जी सेवा आहे त्याच्यामध्ये तुम्ही नामस्मरण जरी केलं फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तरी भरपूर आहे. कारण महाराज असं म्हणतच नाही की तुम्ही मला एवढाच वेळ द्या, तेवढाच वेळ द्या, एवढंच करा, तेवढंच करा. तर तुम्ही तुमच्या मनाने जेवढं काही करणार ते थोडं का असेना, 5-10 मिनटं का असेना, तरी ते महाराजांसाठी भरपूर आहे. फक्त मनापासून करा. त्याच्यानंतर आता पुढचं आलं की महालक्ष्मी व्रत जे आहे गुरुवारचं, तर त्या गुरुवारच्या व्रतासाठी कोणत्या सेवा करायच्या. आता ती जी मांडणी असते तर ती मांडणी केव्हा करायची, तर तुम्ही दिवसभरात ती मांडणी केव्हाही करू शकतात. तुमच्याकडून जर सकाळी झाली, सकाळी जर तुमच्याकडून समजा मांडणी करून जर ते महालक्ष्मी मातेचं जे ग्रंथ आहे तो 5-1 रुपयाला भेटतो, तर तो ग्रंथाचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर साधी सोपी मांडणी आहे, मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांगते. एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला लाल वस्त्र टाकायचं आहे. त्याच्यानंतर एका बाजूला तांदूळ टाकायचे आहे खाली, त्याच्यावर तुम्हाला कलश मांडायचा आहे. कलश घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, 1 रुपयाचा नाणं टाकायचं, सुपारी टाकायची, कुंकू, हळद, अक्षदा, फुलं टाकायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जर पत्री भेटली तर पत्री घ्या, नाहीतर 5 विड्याची पानं घ्या, नाहीतर आंब्याची जी डहाळ असतात ती जरी घेतली तरी चालेल, नाहीतर 5 झाडांची 5 पानं घ्या, ती त्याच्यात ठेवा. त्याच्यावर नारळ ठेवा, त्या नारळाला सुद्धा कुंकू, हळद, अक्षदा व्हायच्या, त्याच्यावर फुलं व्हायचं. त्याच्यानंतर जे कलश असणार आहे त्या कलशाला तुम्हाला कुंकू हळदीची बोटं ओढायची आहे आणि स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी मातेचा फोटो, नाहीतर तो जो ग्रंथ तुम्ही वाचणार आहात तो ग्रंथ तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर 5 फळं असेल तर 5 फळं, नाहीतर 1 फळ असेल तर 1 फळ, अशा पद्धतीने साधी सोपी मांडणी तुम्हाला करायची आहे. फुलं वगैरे, दिवा लावायचा आहे, धूप दीप लावायचा आहे आणि अतिशय मनापासून त्यांची पूजा करायची आहे. तर या पूजेच्या वेळेस तुम्हाला फक्त ते ग्रंथ आहे तो वाचायचा आहे, श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी मातेची आरती म्हणायची आहे. एवढं तुम्हाला हे महालक्ष्मी व्रतासाठी करायचं आहे. पण सेवा कोणत्या करायच्या आहे, तर त्या दिवशी तुम्ही सेवा करू शकतात. तर विष्णू सहस्रनामाचं तुम्ही पठण करू शकतात. दिवसभरामध्ये केव्हाही करा या सेवा, तुमच्याकडून ज्या होतील त्या करा. असं नाही की मी एवढ्या सांगते म्हणून तेवढ्या तुम्ही करायच्या. तुमच्याकडून आता मी सांगेल तुम्हाला, मी 5-6 सांगणार आहे तुमच्याकडून, पण तुमच्याकडून जर तसं झालं नाही तर मग काय करायचं, तुमच्याकडून एक होत असेल तर एक करा, असं नाही की पाचीच्या पाची करा. जेवढं तुमच्याकडून होत असेल तेवढंच करा, जास्त नका करू. जसं की विष्णू सहस्रनाम आहे, विष्णू सहस्रनामावली आहे, नामावलीमध्ये विष्णू भगवानांची 1000 नावे असतात, ती तुमच्याकडून झाली तर नक्की करा, नाही झाली तर विष्णू सहस्र नाम जे आहे ते तुम्ही पठण करा, नाही तर श्रवण करा. कारण कसं असतं ना, महालक्ष्मी मातेचे व्रत आहेत, त्या दिवशी तुम्ही जेवढी सेवा करणार गुरुवार असल्यामुळे तेवढं पटीने फळ तुम्हाला हे भेटणार आहे.
म्हणून या सेवा तुम्हाला करायच्या आहे. त्याच्यानंतर कुमकुम अर्चनसुद्धा तुम्हाला करायचं आहे. गुरुवारच्या दिवशी कुंकुम अर्चन करायला विसरू नका महालक्ष्मी श्री यंत्रावर. त्याच्यानंतर ते जे कुंकू आहे ते परत डबीत टाकून द्यायचं. परत जेव्हा कुंकुम अर्चन करणार तेव्हा तेच कुंकू घ्यायचं. त्या कुंकूमध्ये खूप पॉवर निर्माण होते, तर ते कुंकुम अर्चन तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे. एक वेळेस करा, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढ्या वेळेस करायचं तेवढ्या वेळेस तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर श्री सुक्तमचं तुम्ही पठण करू शकतात. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला जेवढ्या वेळेस पठण करायचं तेवढ्या वेळेस तुम्ही पठण करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचा जो अध्याय आहे तो 14वा आणि 18वा अध्याय तो तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता. अतिशय प्रभावशाली सेवा आहे व्यंकटेश स्तोत्राची. त्यावर सुद्धा मी पुढे एक व्हिडिओ टाकणार आहे, तर त्याची सुद्धा तुम्ही गुरुवारी एक वेळेस का होईना तुम्ही पठण करू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही नवार्ण मंत्र म्हणू शकता. 16 वेळेस नवार्ण मंत्र म्हणायचा, 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, 16 वेळेस कुबेर मंत्र आहे तो म्हणायचा. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की हे सगळे मंत्र आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी जे असतो तर हे सगळ्या मंत्रांची आपण सेवा करत असतो. त्याच्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुमच्याकडून झालं पठण तर ते सुद्धा तुम्ही एक वेळेस करू शकतात. तुम्हाला माहितीच आहे की दुर्गा सप्तशती जो ग्रंथ आहे तर तो जर तुमच्याकडून नाही झाला तर सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही पठण केलं तर तुम्हाला दुर्गा सप्तशती केल्याचं फळ मिळत असतं. म्हणून तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकता एक वेळेस. त्याच्यानंतर वल्गा सुक्तमचं तुम्ही पठण करू शकतात. तर ह्या काही सेवा आहेत, ह्या लक्ष्मी प्राप्तीसाठीच्या सेवा आहेत. कारण सेवा तुम्ही करणार तर विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी दोघांच्या तुम्हाला सेवा कराव्या लागणार आहेत, तेव्हा दोघं ते तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. तर ह्या मी ज्या काही सेवा सांगितल्या याच्यामधून तुमच्याकडून जेवढ्या होतील तेवढ्या सेवा करा. एक झाली तर एक करा, दोन झाली तर दोन करा, फक्त मनापासून करा. त्याच्यानंतर तुम्हाला आता गुरुवार असल्यामुळे काय उपाय करायचे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. म्हणजे गुरुवारीच नाही पण मार्गशीर्ष महिना अतिशय पवित्र असणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला त्या दिवशी तुमचा उंबरठा स्वच्छ करायचा आहे, तुमचा दरवाजा स्वच्छ, मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ पुसायचा आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे, कुंकू हळद अक्षदा व्हायचे आहे, धूपदीप ओवाळायचे आहे. त्याच्यानंतर लक्ष्मीची पावलं उंबरठ्याच्या खाली तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणि गोपद्म काढायचं आहे. हे एक काम तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर दरवाजा व्यवस्थित मुख्य दरवाजापासून तुम्हाला त्याच्यावर कुंकूने स्वस्तिक काढायचं आहे आणि शुभ लाभ तुम्हाला काढायचा आहे.
हे एक काम तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे की तुम्हाला तुळशीला त्या दिवशी कच्चं दूध व्हायचं आहे. याने लक्ष्मी प्राप्ती होत असते. म्हणून तुम्हाला तुळशी मातेला पाणी वगैरे तर द्यायचंच आहे, पण थोडंसं कच्चं दूध व्हायचं आहे, कुंकू हळद व्हायची आहे. त्याच्यानंतर धूप अगरबत्तीसुद्धा ओवाळायची आहे, दिवा लावायचा आहे गुरुवारच्या दिवशी. रोज तर तुम्ही लावतातच, पण गुरुवारच्या दिवशी तुम्हाला न विसरता ही कामं करायची आहेत. त्याच्यानंतर आहे, तुम्हाला जर पहिल्या गुरुवारी अडचण आली तर तुम्ही दुसऱ्या गुरुवारपासून सुरू करू शकतात का? तर हो, करू शकतात तुम्ही. असं काही नसतं, तुम्ही तेवढेच बाकीचे 3 गुरुवार करू शकतात. आणि त्याच्यानंतर आता आला उद्यापनाचा प्रश्न की उद्यापन चौथ्या गुरुवारी करायचं का? कारण त्या दिवशी तर एकादशी आहे आणि एकादशी समजा काही काही महिला अशा आहेत की ते एकादशी पण धरतात आणि गुरुवार पण येतो, 2 उपवास एकत्र येतात, मग तेव्हा काय करायचं? तर तुम्ही जानेवारी महिन्याचा जो गुरुवार आहे त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकतात. पण काही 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 महिलांचं असं म्हणणं असतं की मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे त्याच महिन्यात आपलं उद्यापन झालं पाहिजे. तर तुमच्याकडे जर तशी प्रथा असेल की मार्गशीर्ष महिन्यातच उद्यापन झालं पाहिजे तर तुम्ही त्या एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकतात. पण तसं जर काही नसेल तर तुम्ही जानेवारी महिन्याच्या पहिल्या गुरुवारी सुद्धा उद्यापन करू शकतात. कारण 2 उपवास एकत्र आल्यामुळे एकादशी आपल्याला मोडता येत नाही, कारण एकादशी डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सुटत असते आणि गुरुवार हा आपण रात्री सोडत असतो. गुरुवार हा आपण आपल्या इच्छेप्रमाणे दिवसभरात केव्हाही सोडू शकतो. म्हणून तुम्हाला उद्यापन हे जानेवारी महिन्याच्या पहिल्या गुरुवारी करता आलं तर पहिल्या गुरुवारी करा, नाहीतर तुमच्याकडे जर अशी प्रथा असेल की चौथ्या गुरुवारी करायची किंवा शेवटच्या गुरुवारी करायची तर तुम्ही तसं करा. आणि उद्यापनाचं तर तुम्हाला माहितीच आहे, 5 महिला बोलवा नाही तर कुमारिका बोलवा, त्यांना कुंकू हळद एक तर दूध द्या, नाहीतर खीर असेल तर खीर द्या. त्याच्यानंतर महालक्ष्मी व्रताचा जो ग्रंथ असतो तर तो ग्रंथ द्या आणि तुमच्या इच्छेप्रमाणे त्यांना उद्यापनाला तुम्हाला जे द्यायचं ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकतात. तर हे अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन तुम्ही करू शकतात. तर आज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये भरपूर काही सांगितलेलं आहे की गुरुवार किती आहेत, गुरुवारी आपल्या गुरूंच्या आणि महालक्ष्मी मातेच्या कोणत्या सेवा करायच्या जेणेकरून त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. त्याच्यानंतर उद्यापन कधी करायचं, कसं करायचं त्याविषयीच मी आज तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.